जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय.
कुठे आलोय बरं आपण हे?
ये, हे बघ.
Marathi Vidnyan Parishad.
विज्ञान भवन.
आता तरी सांगशील का आपण इथे का आलोय, कशासाठी?
<laughs> अरे कशासाठी काय विचारतोस? कालच आपलं बोलणं झालं होतं ना शहरी शेतीविषयी.
ओ एक्झॅक्टली, आठवलं आठवलं. अगं पण मी तुला काल तेव्हाच सांगितलं की शहरी शेतीमुळे आपल्या घरातल्या ओल्या कचऱ्याचं नियोजन होतं, त्याचा उपयोग होतो, घरातलं ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं आणि ताजी ताजी भाजी घरच्या घरी पिकवलेली आपल्याला खायला मिळते.
हम्म हम्म हं.
पण
म्हणजे तुझा पण हा मित्र आहेच, म्हणजे याचा अर्थ तुला भरपूर प्रश्न आहेत, हो ना?
हा ओ
तुला सांगू का, मला सुद्धा काही प्रश्न आहेत.
बघ, तुला सुद्धा प्रश्न आहेत की नाही?
<laughs> आहेत आहेत.
कुठले आहेत?
म्हणजे बघ, शहरी शेती आता आपण करायचा विचार करतोय म्हटल्यानंतर कोणती झाडं लावायची, ती झाडं कुठल्या जागेत लावायची, कुठल्या कुंड्या वापरायच्या, खत कोणतं असायला हवं, पाणी किती प्रमाणात हवं, इतकंच काय सूर्यप्रकाशाचं सुद्धा प्रमाण कसं असायला हवं, असे अनेक प्रश्न आहेत रे माझ्या मनातही.
बरोबर, करेक्ट. एक्झॅक्टली. जेव्हा आपल्याला आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोणीतरी देणार, म्हणजे आपल्या शंकांचं निरसन करणारी तज्ज्ञ व्यक्ती सापडेल तेव्हा.
अरे म्हणजे आजच.
आजच.
हो, अरे Marathi Vidnyan परिषदेचे दिलीप हेर्लेकर सर आहेत ना, ते शहरी शेती या विषयाचे तज्ज्ञ आहेत.
ओके,
हो, आणि तुला माहितीये का, त्यांनी या विषयावर आजवर शेकडो अभ्यास वर्ग घेतलेत आणि अनेकांना या विषयाची दीक्षा दिली.
अच्छा,
मी मगाशीच सरांना फोन केला होता, तेव्हा सर म्हणाले एक काम करा, तुम्ही ताबडतोब दोघं इथे या.
ओके.
म्हणून मी मगाशी तुला घाईघाईने काहीही न सांगता आधी इथे आणलं.
<laughs> अच्छा, म्हणून आज आपण इथे आलोय तर.
<laughs> हो.
<laughs>
आणि हो, तुला माहितीये का, इथे परिषदेच्या गच्चीवर त्यांनी सुंदर बगीचा फुलवलेला आहे. त्यामुळे सर म्हणाले एक काम करा, मस्तपैकी बगीचाची सफर करत करत तुमच्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं देतो.
क्या बात आहे. चला तर, शुभस्य शीघ्रम.
चला. नमस्कार सर.
नमस्कार सर, येऊ?
या या.
नमस्कार सर, मी अनुश्री आणि हा माझा नवरा अक्षय.
नमस्कार.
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 शहरी शेती या विषयावरचा तुमचा लेख मी मध्यंतरी वाचला होता आणि मला तो लेख खूप आवडला. आता आम्हाला सुद्धा आमच्या मुंबईच्या राहत्या घरी शेती करायची आहे आणि त्या संदर्भात आम्हाला खूप प्रश्न आहेत, म्हणून म्हटलं थेट तुम्हालाच येऊन भेटावं.
चांगला विचार आहे, आपण याच्यामध्ये अधिक माहिती घेऊ शकतो.
हो, मी पहिला प्रश्न विचारतो तुम्हाला की शहरी शेती करताना शेतीसाठी ज्या आवश्यक गोष्टी असतात त्या आणायच्या कुठून?
हां.
म्हणजे गावाकडे शेती करताना मुबलक जमीन हवी, पाणी हवं, सूर्यप्रकाश हवा आणि सगळ्यात आवश्यक म्हणजे भरपूर वेळ हाताशी हवा. आता शहरात शेती करायची आणि त्यातूनही मुंबईसारख्या शहरात, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आणायच्या कुठून? फार दुर्मिळ गोष्टी आहेत ना या.
पहिल्या याच्यामधला भाग आहे, आपण एक एक मुद्दा घेऊ याच्यातला.
येस,
पहिला जो आहे तो क्षेत्रफळाचा मुद्दा आहे.
बरोबर.
तेवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन आपल्याला कुठच्या शहरात मिळणार नाही, मुंबईत तर नाहीच नाही, कारण त्याला खूप पैसे पडतील.
बरोबर.
परंतु गावाकडचं घर जसं असतं आपलं तसं खूप मोठं घर आहे आणि इकडे येतो तेव्हा चौरस फुटातलं घर आहे शहरामध्ये, आणि इथे आपण त्या सगळ्या सोयी आपल्याला ज्या पाहिजे त्या करून घेऊ शकतो.
बरोबर.
तशीच शेती जी आपण करतो शहरात ती चौरस फुटातली शेती आहे आणि याचा संबंध आपण घरात जो कचरा निर्माण होतो त्याच्याशी जोडला आहे.
हो.
आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये 4-5 सदस्य असतात आणि त्यावेळेला ते जे कुटुंब आहे त्याच्यातला निर्माण होणारा कचरा आहे तो आपल्याला वापरायचा आहे.
हम्म. हम्म.
तर तो वापरायचा असेल तर आपल्याला किती झाडं लावायला लागतात? 6 ते 8 झाडं लावायला लागतात आणि त्याच्याकरता लागणारी जी जमीन आहे ती जागा आहे ती 20 ते 25 चौरस फूट आहे.
अच्छा.
त्यामुळे ही आपण घर जसं चौरस फुटातलं आहे तसं शहरी शेती ही चौरस फुटातली शेती आहे असं आपण म्हणू शकतो.
हम्म.
त्यामुळे जागेचा जो प्रश्न आहे तो या पद्धतीने आपण सोडवलेला आहे.
अच्छा.
त्याच्याचबरोबर एवढ्या चौरस फुटामध्ये आणि 10 झाडं किंवा 8 झाडं आपण लावणार आहोत त्यावेळेला याच्याकरता लागणारा जो वेळ आहे तोही मर्यादित आहे. आणि शहरामध्ये हे काम करताना आपल्याला 10 मिनटं किंवा अर्धा तास इतकाच वेळ लागतो.
बर बर सर, आता तुम्ही सूर्यप्रकाशाबद्दल म्हणालात. शहरातली आपली घरं म्हणजे अगदीच लहान, तर झाडांना आवश्यक असणारा सूर्यप्रकाश त्यात कुठून आणायचा?
बरोबर आहे. आपल्याला जर का इमारतीची गच्ची वापरायला मिळाली तर उत्तम आहे, परंतु आपण सोसायटीत राहतो त्यावेळेला गच्ची सहजी कोणी वापरू देत नाही.
बरोबर.
परंतु तरी बाल्कनी आहे, खिडक्याची ग्रिल आहे की इमारतीच्या बाजूची जी जागा आहे जिथे सूर्यप्रकाश मिळत असेल या ठिकाणी आपण करू शकतो. आणि सूर्यप्रकाश गच्चीवर जो मिळतो तो 8 ते 10 तास मिळतो आणि बाल्कनीमध्ये किंवा ग्रिलमध्ये मिळतो तो 4 ते 5 तास मिळतो.
तर त्या ह्याच्यामध्ये फक्त एवढाच फरक होतो की बाल्कनीमध्ये तुमचं उत्पादन गच्चीपेक्षा कमी येतं. कारण आपल्याला जे माहिती आहे, आपण प्राथमिक शाळेत शिकलो ते, की सूर्यप्रकाशात वनस्पती अन्न बनवतात.
बरोबर.
तर त्यावेळेला 8 तास अन्न बनवणार आणि 4 तास अन्न बनवणार याच्यामध्ये नक्की फरक येतो.
फरक आहे.
आणि ज्या वनस्पतीपासून आपण फुलं घेतो, फळं घेतो, भाजी घेतो, ते सगळ्या उत्पादन देणाऱ्या वनस्पती त्याला सूर्यप्रकाश हा पाहिजेच.
आता ही झाडं लावायची असतील आपल्याला तर त्यांच्यासाठी आवश्यक जे काही बी बियाणं असेल ते आपल्याला शहरात कुठे मिळेल?
मुंबईमध्ये तुम्ही भाजीपाल्याचं बियाणं आणणार असाल तर राणीच्या बागेजवळ दुकान आहे, तिथून आपण आणू शकतो.
म्हणजे भायखळ्याचं वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान.
बरोबर बरोबर.
अच्छा, ओके.
आणि त्याच्याऐवजी तुम्ही जर का फुलाची किंवा याची फळाची हे करणार असाल तर त्याची कलमही तिथे मिळू शकतात.
बरोबर.
आणि फुलाच्या आणि फळाच्या बाबतीत आपण कलमं घेऊनच लागवड करावी, कारण त्याचा नाहीतर थांबायचा कालावधी खूप जास्ती असतो. पण आम्ही जेव्हा हे काम करायला सांगतो तेव्हा भाजीपाल्यापासून सुरुवात करा असं सांगतो, कारण ही कमी कालावधीची पिकं आहेत.
अच्छा.
पण सर, शहरी शेती करत असताना कोणती झाडं लावायला हवीत?
आता ह्याच्यामध्ये फुलं तुम्ही सगळ्या प्रकारची लावू शकता, फांदी किंवा ह्याच्यापासून कलमापासून, आणि नाहीतर फळाच्या बाबतीतही तुम्ही कलमं लावू शकता.
हं.
फक्त भाजीला, फुलाला, फळाला जरा गरजा त्याच्या वेगळ्या आहेत. फुलं फळं सगळी वर्षभर झाडं आपल्याकडे असतात, त्यामुळे त्याची आपली गरज जास्ती आहे.
हां.
तर त्याच्याकरता आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीत लक्षात घेतो. सगळ्या भाज्या मगाशी मी सांगितलं तसं कमी कालावधीची असल्यामुळे छोट्या कुंडीमध्ये किंवा पिशवीमध्ये आपण लावू शकतो.
हां.
आणि याच्याकरता मग आपल्याला फुलाला जर पाहिजे असेल तर त्यापेक्षा मोठी हे लागते, त्याच्यानंतर फळाला त्याच्यापेक्षाही मोठे लागते. म्हणजे भाजीला आपल्याला 25 सेंटीमीटर उंचीची पिशवी किंवा कुंडी पुरते, फुलाला जर गेलो आपण तर 40 सेंटीमीटर उंची लागते, फळाला गेलो तर 60 सेंटीमीटर उंची लागते.
हां.
आणि याच्यामध्ये व्यासामध्येही फरक आहे. फुलाच्या करता 25 सेंटीमीटर व्यास पाहिजे, फळाच्या करता एक 35 ते 40 सेंटीमीटर व्यास पाहिजे. म्हणजे त्याप्रमाणे ते भांडं आपल्याला मोठं घ्यावं लागतं. जेव्हा हे शहरी शेतीच्या पद्धतीने काम करतो त्यावेळेला मातीची कुंडी अजिबात वापरत नाही, सिरॅमिकची ह्याला उपयोग नाही.
हं.
आपण प्लास्टिकची कुंडी किंवा प्लास्टिकचे डबे, खोके अशा पद्धतीचं कंटेनर वापरतो. आणि त्याचा वापर कसा करायचा ते आपण गच्चीवर जाऊ त्यावेळेला सगळं याचं शंकेचं तुमच्या निराकरण होईल.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J. B. Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J. B. Joshi research foundation.
Are you tired of filling fuel for your vehicle often? Switching to fuel-efficient driving is the only way out. Save fuel cost by predicting the traffic ahead of you so you can slow down by coasting. Maintain driving speed below 55 kilometers per hour. Use the right gear and clutch. Use air conditioning sparingly. Avoid idling your vehicle at red light. Drive smarter and fuel your savings.
Padma Bhushan पुरस्काराचे मानकरी ICT अर्थात इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे कुलपती डॉक्टर ज्येष्ठराज जोशी. Marathi Vidnyan परिषदेचे विद्यमान अध्यक्ष 2014 पासून आज तागायत डॉक्टर जे. बी. जोशी यांनी Marathi Vidnyan परिषदेचे अध्यक्ष म्हणून विविधांगी असं मोलाचं योगदान दिलं आहे.
या तुम्ही आता हा आमचा शहरी शेतीचा बगीचा बघा.
वाव,
वांगी आहेत, <clears throat> भेंडी आहे, अशा सगळ्या प्रकारच्या भाज्या आणि त्या बाजूला फळं आहेत, असं सगळं आपण इथे लावू शकतो.
काय सुंदर आहे सगळं.
हो.
किती वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, किती वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या आहेत. वा,
आणि मुख्य म्हणजे शहरात एखाद्या इमारतीच्या गच्चीवर इतकी सुंदर बाग असेल अशी कल्पना सुद्धा करवत नाही ना.
हो, खरंच खरंच.
<laughs>
आता आपण वेगवेगळ्या झाडांसाठी जी माती वापरतो तर ती माती कोणतीही वापरली तरी चालेल का?
हो हो.
काय असतं?
नाही, आपण याच्यामध्ये सगळं 100% माती वापरत नाही आणि 3 थराची आपली रचना असते आणि त्याच्यामधून आपण ही सगळं हे करतो. त्यामुळे गच्चीवर बाल्कनीत करताना ह्याचा जो भार पडतो, लोड जे येतं ते आपण कमीत कमी ठेवू शकतो आणि त्याचा दुसऱ्या बाजूनी आपल्याला फायदा होतो.
ओ.
आणि ती आपण तशा पद्धतीत कशी भरणी करायची तेही आपण बघणार आहोत. मी तुम्हाला एक पिशवीचा नमुना दाखवतो आणि त्याच्यामध्ये आपण कसं साहित्य भरायचं त्याची कल्पना देतो.
बर.
बर.
आपण ही एक साधारण 25 सेंटीमीटरची पिशवी आहे आणि त्याच्यामध्ये वरच्या बाजूला आपण 1 सेंटीमीटर साधारण जागा रिकामी सोडली आणि राहिलेल्या 24 सेंटीमीटरचे सारखे 3 भाग केले.
हं. बर.
म्हणजे प्रत्येक भागाची उंची आली 8 सेंटीमीटर आणि या 3 भागामध्ये 3 वेगवेगळे साहित्य आपण भरतो.
हो. अच्छा.
सगळ्यात खालचा जो भाग आहे त्या ठिकाणी उसाची पाट, नारळाची शेंडी, वाळलेलं गवत किंवा बारीक काटक्या असा तंतुमय याचा पदार्थ विघटनशील म्हणजे फायबरस बायोमास.
हं.
बर.
हं.
त्याच्यानंतर हा दाबून भरल्यावरती मग मधल्या भागामध्ये झाडावरून पडलेली पानं, पिवळी, लाल, ब्राऊन,
अच्छा.
अच्छा.
काळी अशी हिरवी पानं ह्या थरात नाही, आपण हिरव्या पानाचा वरच्या थरामध्ये उपयोग करतो.
बर.
आणि त्याच्यानंतर वरचा जो थर आहे तिथे आपल्याकडे जी माती आहे ती म्हणजे एकूण एक तृतीयांश म्हणजे फक्त एक तृतीयांशच माती आहे तीन भागामध्ये,
हं.
बर.
त्यामुळे ह्याचं वजन कमी राहतं.
हं.
हां.
दुसरा फायदा असा की हे दोन्ही जे घट खालचे थर आहेत हे विघटनशील आहेत.
हं.
हं.
त्याच्यातला सगळ्यात खालचा थर हळूहळू विघटित होतो, हा तुलनेने याच्या लवकर विघटित होतो.
लवकर.
तर त्यामुळे वरच्या थरावरती आपल्याला रोजचा जो कचरा आहे तो टाकायला जागा नेहमी मिळते.
हं, हं.
बरोबर.
या सुक्या कचऱ्यामुळे याची सुपीकता चांगली राहते
बरोबर.
बरं.
मातीची. त्याच्याचबरोबर याच्यामुळे ह्याच्यातला सेंद्रिय जो कार्बन आहे या मातीतला तो चांगला राहतो, त्यामुळे ह्याची पाणी धरून ठेवण्याची क्षमताही चांगली असते.
हं. हं. बरोबर.
ह्या 2-3 गोष्टी आपल्याला ह्याच्यातून साध्य होतात. दुसरा भाग, नेहमी ज्या मातीच्या किंवा सिमेंटच्या कुंड्या बघतो त्याच्यामध्ये खाली पाणी झालं एकच भोक असतं, ते पर्याप्त नाही.
हां.
त्याच्याकरता आपण ह्याला कमीत कमी 4 भोकं पाडतो. आणि ही आपल्याला अशी प्लास्टिक पिशवी असेल तर साध्या पेपर पंचनीही पाडता येतात.
बरं.
म्हणजे आपण ज्या वेळेला ही पिशवी अशी हे करतो त्यावेळेला ही दोन या बाजूला, ही दोन या बाजूला अशी होतात. याचप्रमाणे आपण कुंडी घेतली, डबा घेतला, बालदी घेतली तर त्यालाही सुरुवातीला आपण अशी भोकं पाडून हे करू शकतो.
पाडू शकतो.
म्हणजे पाण्याचा निचरा चांगला होतो आणि तो सगळ्या पिकाला गरजेचा असतो.
गरजेचं.
आणि कुंडीमध्ये सुद्धा अशाच क्रमाने थर लावायचे.
अशाच पद्धतीने लावायचे. मगाशी मी म्हटलं तुम्हाला तसं फुलाची फळाची कुंडी उंचीन जास्ती असेल तर त्यावेळेला पण याच पद्धतीने 3 थर भरायचे, 1/3 1/3.
हं.
आपण आता पिशवीचं उदाहरण घेतलं तर त्यासारखी जी बरणी आहे तेवढ्याच उंचीची, आणि त्याच्यामध्ये आपण हे साहित्य भरून कसं दिसतं ते लक्षात घेईल.
हो.
आणि ही आपण कशी घेतली, पारदर्शक घेतली, म्हणजे आपल्याला साहित्य भरलेलं सगळं ह्याच्यातून दिसेल. पानांचं हे भर,
पानं. तर दाबून भरायचं.
हां, हे दोन्ही थर आपल्याला दाबून भरायला लागतात. ह्याच्यामध्ये पोकळी असेल तर ती कमी करावी लागते. या पद्धतीमध्ये हे 2 थर भरले गेले आणि मग आता सगळ्यात वरच्या थरावरती माती,
माती. बरोबर.
आणि मग आपण याच्यामध्ये नंतर आता पाणी घालू. घाल घाला भरपूर, बस.
बरोबर. बरणीच्या 25% व्हॉल्यूमचा आपण.
हां, बरणीच्या व्हॉल्यूमच्या 25% पाणी आपण सुरुवातीला घालायचं, म्हणजे आपलं भाजीचं बी लावायला हे तयार झालं.
आता आपण मगाशी चर्चा केली त्याप्रमाणे अशा पद्धतीची छोटी पाकिटे बियाणाची मिळतात जी आपण घरगुती लागवडीकरता वापरू शकतो.
हो. हं.
आणि याची किंमत 25 रुपये ते 50 रुपयापर्यंत असते, की जी आत्ताच्या ह्याच्यामध्ये खूप महाग नाही.
बरं.
हं, हं.
अगदीच.
आणि असं बियाणं आणल्यावरती ह्याच्यातली 4-6 बियाणं आपल्याला वापरायची असतात, तर ती
हं.
अच्छा.
तेवढी बियाणं घेऊन आपण पाण्यामध्ये रात्रभर भिजवायची.
हं.
हं.
आपण आज ती मगाशी जसं बघितली तशी पिशवी किंवा कुंडी भरली, त्याच्यात पाणी घालून ठेवलं,
हं.
हं.
तर संध्याकाळी हे बियाणं आणायचं आणि रात्रभर हे पाण्यात भिजवून ठेवायचं.
भिजवून ठेवायचं.
कारण असं जरी बियाणं असलं तरी याच्यावरती ते लिहिलेलं असतं त्यांचं की ह्याची उगवण शक्ती 70 ते 80% आहे.
हं.
बरं.
अच्छा.
याचा अर्थ काही याच्यातल्या बिया उगवून येणार नाही आहेत,
हं.
हं.
मग त्या तुम्ही आम्ही निवडायच्या कशा?
हं.
तर त्याच्याकरता पाण्यात भिजवल्यावरती, रात्रभर पाण्यात भिजवल्यावरती ज्या बिया चांगल्या आहेत सशक्त त्या खाली बसतात पाणी शोष करून, आणि बाकी ज्या पोचट ज्या बिया असतात त्या वरती तरंगतात.
हं. ओह!
हं.
दुसऱ्या दिवशी सकाळी वरती तरंगणाऱ्या बिया
काढून टाकायच्या.
काढून टाकायच्या.
काढून टाकायच्या, त्या पेरायला घ्यायच्या नाहीत.
अच्छा.
सोपं आहे एकदम.
आणि
<chuckles>
<chuckles>
या पद्धतीने सगळे लोक करू शकतात, ह्याच्याकरता कोणचं मोठं शिक्षण पाहिजे अशी
नाही.
अशी गरज नाही.
गरज नाही. म्हणजे हे साधं तंत्र आहे आणि या पद्धतीने आपण याच्यातून निवड करू शकतो.
बरोबर.
बरं.
बरोबर.
हे झाल्यावरती हे बियाणं जे आहे ते थोडं पाणी हे केल्यामुळे नाजूक असतं, त्यामुळे ते हाताळताना काळजी घ्यायला लागते.
हं.
बरोबर.
त्यानंतर आपण जे भरली पिशवी किंवा कुंडी त्याच्यात वरच्या थरापासून 2 ते 3 सेंटीमीटर खाली जायचं,
हां.
हं.
तिथे बी पेरायचं, त्याच्यावरती माती हे करायची, झाकायची
हं.
हं.
बरोबर.
आणि मग हलक्या हाताने पाणी द्यायचं.
बरं.
बरोबर.
हलक्या हाताने पाणी देताना सगळ्या पुस्तकात तुम्हाला लिहिलेलं आढळेल की माळी वापरतो तो झारी वापरा.
झारी वापरायची.
भारी.
झारी वापरायला पाहिजे हे बरोबर आहे, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा दाब कमी
हं.
हं.
होतो.
राहायला पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. आता आपण हे बी पेरल्यावरती साधारण एक आठवड्यानंतर पहिली उगवण येते
हां.
बरोबर.
आणि पहिली उगवण आल्यावरती पानं जी येतात पहिली ती लंबगोल अशी पानं असतात
बरं.
अच्छा.
आणि ती पानं आल्यावरती नंतरच्या टप्प्यावर जी पानं येतात ती मात्र त्या त्या झाडाच्या नेहमीच्या पानाच्या गुणधर्मासारखी असतात. आणि हे असते असते असं वाढत जायला पाहिजे. पहिली 2 पानं आली, मग 4 आली, मग 8 आली, अशा पद्धतीमध्ये त्याचं वाढ व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं झाड बरोबर वाढतं आहे.
हं. हं.
बरोबर.
आणि हे असं वाढत गेलं की त्याच्यानंतर 5 ते 7 सेंटीमीटर उंचीचं झाड झालं की त्यावेळेला मग वरच्या थरावरती आपण आपल्या घरातला जो भाजीचा, फळाचा,
हं.
हां.
फुलाचा कचरा आहे तो सगळा त्याच्यावरती घालत जायचा.
बरं.
बरोबर. जसं इथे बऱ्याचशा कुंड्यांवर घातलाय तुम्ही तो कचरा.
आणि त्या माध्यमातून आपण <clears throat> इथे आपण तशा पद्धतीचं हे काम करतो.
हो.
त्यामुळे हा जो आहे कचरा तो काय आहे की हे सगळे झाडाचे भाग आहेत आणि
हं.
बरोबर, बरोबर.
झाडाचे भाग आपण वापरतो झाड वाढवायला, त्यामुळे झाडाला जे काही गरज आहे त्या सगळ्याची पूर्तता त्या याच्यामधून होते.
बरोबर.
आपण आत्ता लक्षात घेतलं की आपण भाजीचा कचरा अशा याच्यावरती घालायचा.
हं.
आता ही कुंडी आहे, याच्यामध्ये एक छोटं वांग्याचं रोप आहे
बरं.
ओ.
आणि या वांग्याच्या रोपामध्ये आपण हा असा कचरा मिक्सरमध्ये फिरवून आणला आहे.
<chuckles>
हां, आता ही कसली आहेत, ही वाटाण्याची शेंगाची साल आहेत आणि हा कचरा आपण, मटारची सालं ही आपण आता ह्याच्यामध्ये घालून पूर्ण हा जो काही पृष्ठभाग आहे हा झाकून टाकायचा.
म्हणजे मटारची सालं. <chuckles>
बरं.
अच्छा.
या पद्धतीमध्ये सगळ्या बाजूला त्याच्या हे घालायचं कचरा.
आणि या बाजूनी आपल्याला सगळं झाकलं गेलं की मग त्याचा चमच्यानी हा पसरून टाकता येतो.
हां.
असं सगळा वरचा पृष्ठभाग आपण झाकला जर तर याचे 2-3 फायदे होतात.
झाकू शकतो.
सगळ्या तंतुमुळांना खाद्य मिळतं
बर.
बरोबर.
आणि त्यामुळे झाडाची वाढ समतोल होते, एक भाग.
अच्छा.
समतोल होतो. हं.
दुसरा, हा पृष्ठभाग झाकलेला असल्यामुळे कोणतंही तण येत नाही, अनावश्यक वनस्पती किंवा गवत,
हं.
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 आणि त्यामुळे आपल्याला त्याचा जो काही त्रास होतो तो इथे थांबवता येतो. नाहीतर ह्या मुख्य वनस्पतीमध्ये तो पाणी आणि खाद्याला भागीदार होतो,
हां.
बरोबर.
तर ते आपल्याला टाळायला पाहिजे. आपली मुख्य वनस्पती चांगली वाढायला पाहिजे. आणि समजा हे साध्य नाही झालं, आपण सगळा पृष्ठभाग झाकू नाही शकलो
बरोबर.
हं, हं.
आणि तण आलं, गवत आहे किंवा इतर वनस्पती आहे, तर त्यावेळेला काय करायचं, पाणी घातल्यानंतर ते मुळासकट उपटायचं
हं.
हो.
बर.
आणि त्याचा पूर्ण एकाच वेळेला हे करायचं, बंदोबस्त करायचा. तसं केल्यावरती ते आपण उपटतो जे ते तुकडे करून पुन्हा ह्याच्यात घालू शकतो, कारण ते सगळे वनस्पती आहे, त्यामुळे
अच्छा.
बरोबर.
त्याच्यातले काय घटक आहेत ते सगळे आपल्याला झाडाला पुन्हा वापर करायला
मिळतील.
मिळतं.
मिळतात.
हं, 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 हं.
याच्याच बरोबर या थराचा अजून एक उपयोग आहे, तो असा की जसं हे घटक पुरवतं तसंच हा जर का थर पूर्ण झाकलेला असेल तर याच्या खालच्या मातीमधून बाष्पीभवन होत नाही,
हं. हां.
हां, म्हणजे पाणी धरून ठेवलं जातं.
पाणी धरून ठेवलं जातं, याच्यामधून बाष्पीभवन होत नाही. जे काय पाणी जाईल ते या वरच्या हा ओला आहे थर, ह्याच्यातून पाणी जातं, त्यामुळे हा घटक हे विघटन होऊन लवकर ह्याच्यात सहभागी होतो.
हं.
बरोबर, बरोबर.
Marathi Vidnyan परिषदेच्या अध्यक्षपदी मान्यवरांची मांदियाळी. भारतातील अणुभट्ट्यांचे संयोजक प्राध्यापक भा. मा. उदगावकर 1982 ते 1991 या काळात, तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर 1991 ते 1994 या काळात Marathi Vidnyan परिषदेचे अध्यक्ष होते. Marathi Vidnyan परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत प्राध्यापक उदगावकर आणि डॉक्टर नारळीकर यांचं योगदान फार महत्त्वाचं आहे.
आपकी रसोई का दिल एलपीजी गैस स्टोव है। मेरा आईएसआई और बीआईएस प्रमाणित एलपीजी स्टोव मेरे पसंदीदा भोजन को पकाने के लिए आवश्यक हीट का सोर्स है। मैं सुरक्षित रूप से और खुशी से खाना पकाने का आनंद ले सकती हूँ।
राष्ट्रनिर्मितीत ज्यांचा हातभार लागला त्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या वैज्ञानिकांनी Marathi Vidnyan परिषदेचं अध्यक्षपद आनंदानं भूषवलं. उपग्रहांच्या रॉकेटसाठी लागणाऱ्या इंधनाचे निर्माते डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ होता 1994 ते 2000. भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आयोगाचे अध्यक्ष असलेले डॉक्टर प्रभाकर देवधर Marathi Vidnyan परिषदेचे अध्यक्ष होते सन 2000 ते 2014 या काळात. विज्ञान दृष्टिकोन जनमानसात रुजवण्याच्या Marathi Vidnyan परिषदेच्या कार्यात डॉक्टर वसंत गोवारीकर आणि डॉक्टर प्रभाकर देवधर यांचा खूप मोलाचा हातभार आहे.
भारत में सालाना हजारों लोग हाथी पांव नाम की बीमारी की चपेट में आकर जीवन भर के लिए अपाहिज हो जाते हैं। मलेरिया की तरह ही हाथी पांव एक मच्छर के काटने से फैलता है और ये याद रखिए कि हाथी पांव का कोई इलाज नहीं है। गांव, शहर, अमीर, गरीब, हर जात और धर्म की रेखा पार कर किसी को भी अपनी जकड़ में ले सकता है हाथी पांव। पर डरे नहीं, इसका बचाव आसान है। साल में सिर्फ एक बार सरकार द्वारा दी हुई मुफ्त दवाएं खाएं और इस बीमारी से अपने आप को और अपने परिवार को बचाएं।
10 फरवरी से हाथी पांव से बचाव की दवा अवश्य खाएं। अपने आप को और अपने परिवार को इस दर्दनाक बीमारी से बचाएं।
भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
आता आपण इतकी झाडं जर लावायचं म्हटलं तर ह्या सगळ्या झाडांना पाणी खूप लागत असेल ना?
बरोबर. पाण्याच्या बाबतीत एक मोठा गैरसमज आहे, सगळ्या झाडांना खूप पाणी लागतं. आणि या विषयामध्ये अभ्यास केलेली जी संस्था आहे वाल्मी म्हणून औरंगाबादची, त्यांनी केलेल्या अभ्यासाप्रमाणे 1 किलो तांदूळ पिकवायला 5000 लिटर पाणी लागतं, 1 किलो साखर पिकवायला 3500 लिटर पाणी लागतं, 1 किलो गव्हाला 2600 लिटर लागतं आणि 1 किलो ज्वारीला 1300 लिटर लागतं.
ओ. ओ. बाप रे.
म्हणजे तांदूळापेक्षा गव्हाला निम्मा आहे, गव्हापेक्षा अजून ज्वारीला निम्मा आहे.
हम्म.
याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं की वेगवेगळ्या झाडाची पाण्याची गरज वेगळी आहे आणि त्या पद्धतीने आपण पाणी घालायला लागतं.
हम्म.
आपल्याकडे पाणी जास्ती मागणारी पिकं तीनच आहेत, एक आहे ऊस, दुसरे आहे केळी आणि तिसरं आहे तांदूळ.
हम्म.
याच्या व्यतिरिक्त बाकीच्या सगळ्यांना खूप कमी पाण्यामध्ये काम होतं.
अच्छा.
डाळी, कडधान्य ज्याला चांगला भाव आहे त्यालाही खूप पाणी कमी लागतं आणि डाळी कडधान्य द्विदल धान्य असल्यामुळे मातीचं नायट्रोजन फिक्सेशनचं कामही त्याच्यात होतं.
बर.
पावसाळा असेल आणि अशी ओपन एअरला आपली झाडं असतील तर पाऊस चालू असताना पाणी नाही घालत,
गरजच नाही. हो. <chuckles>
पण पाऊस जर थांबला, 8 दिवस पावसाने विश्रांती घेतली तर त्यावेळेला आपल्याला पाणी घालायला पाहिजे.
बरोबर.
मग हे कसं समजायचं, तर त्याच्याकरता आपण एक साधी टेस्ट डेव्हलप केली आहे.
हम्म.
आपली जी कुंडी किंवा असेल त्याच्या वरच्या पृष्ठभागावर असं बोट टेकवायचं आणि आपल्या बोटाला माती चिकटता नाही कामा, पण ओलसरपणा लागला पाहिजे.
हम्म.
हे जर असेल तर पाणी पर्याप्त आहे त्या ह्याच्यामध्ये.
अच्छा.
ह्याला जर माती चिकटली तर अजून एक दिवस तुम्ही पाणी न घालता पुढे जाऊ शकता आणि जर कोरडेपणा लागला तर पाणी घातलं पाहिजे.
ओके.
आणि हा निकष आपण सगळ्या ठिकाणी सगळ्या वर्षभर वापरू शकतो.
अच्छा. वापरू शकतो. किती सोपं आहे हे.
सोपी ट्रिक आहे एकदम.
आणि याच्यातून मग आपण पुढे जातो तर पावसाळ्यानंतर येतो तर हिवाळा, त्यावेळेला तापमान कमी असतं, त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग कमी असतो.
<laughs> हम्म. बरोबर.
तर बाष्पीभवनाचा वेग कमी असल्यामुळे आपण सरासरी पाणी एकदा घालून पुरतं. हे उन्हाळ्यामध्ये गेल्यावरती एकदा घालून नाही पुरत, त्यावेळेला आपल्याला दोनदा घालायला लागतं, कारण बाष्पीभवनाचा वेग वाढतो तापमान वाढल्याप्रमाणे.
वाढतो.
मग त्यामुळे आपल्याला त्याच्या दुप्पट पाणी घालायला लागतं, त्यामुळे आपण दोनदा पाणी घालतो उन्हाळ्यामध्ये.
बर.
हे सरासरी पाण्याचा हिशोब आहे. आणि आपल्याला पाणी बरोबर आहे की नाही तपासायला हा मी याला स्टेथोस्कोप म्हणतो.
पाणी तपासायचं आणि ह्याचा आपल्याला हे आपल्याला पाण्याचं बरोबर निदान करून देतं.
झाडांचा स्टेथोस्कोप. <laughs> कधी कधी आपण असं ऐकतो की झाडांवर एखादा रोग येतो किंवा गावाकडे एखादी कीड पडते शेतावर,
हो.
बरोबर.
मग त्यात कीटकनाशकं फवारली जातात. मग आता इथे ते कसं करायचं?
याच्याकरता पण आपल्याकडे हे आहे, आपण हे सेंद्रिय पद्धतीने जेव्हा वाढवतो आणि अशी माती तयार करतो त्यावेळेला याच्यामध्ये दोष कमी असतात, त्यामुळे किडीचा प्रादुर्भाव जो बाहेर होतो तो इथे कमी प्रमाणात होतो, अजिबात होत नाही असं नाही,
बर.
हम्म, हम्म.
पण कमी प्रमाणात होतो. आणि त्याच्याकरता पण आपण सेंद्रिय कीटकनाशकच वापरतो आणि ती स्वस्त आहे, तो उपयुक्त आहे
अच्छा
हम्म.
अच्छा.
आणि आपल्या आवाक्यामध्ये आहे. याच्यासारखाच सगळे बुरशीजन्य जे काही त्रास आहेत त्याच्यावरती चांगला उपाय आहे तर कडुनिंब.
हो.
आणि जो आपलं पारंपरिक ज्ञान आहे भारतातलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला परिणाम देतं ते ताजी पानं, त्याचा रस काढायचा आणि तो वापरायचा.
कडुलिंबाचा पाला, बरोबर, खरंय.
प्रमाण हेच 1 चमचा 2 चमचे 1 लिटरमध्ये.
रेसिपी ही कीटकनाशकांची.
<laughs>
आणि त्याच्यानंतर हे अल्ट्राव्हायोलेटला हे आहे, सेन्सिटिव्ह आहे, म्हणून कडुनिंबाच्या द्रावणाची फवारणी जेव्हा आपण करतो त्यावेळेला ती संध्याकाळी 5 नंतर करायची,
<laughs> अच्छा.
उन्हामध्ये करायची नाही.
उन्हामध्ये करायची नाही.
तुम्ही खूप छान माहिती दिलीत. आता आम्ही घरी जाऊन हा शहरी शेतीचा प्रयोग नक्की करणार आहोत.
बरोबर.
पण समजा आम्हाला पुढे काही शंका आल्या किंवा आणखी काही माहिती हवी असेल तर आम्ही ती कशी मिळवू शकू?
तर याच्याकरता मी पुस्तक लिहिलेलं आहे, विज्ञान परिषदेचं ते पुस्तक आहे. आणि हे पुस्तक सुरुवातीला फक्त मराठीत होतं, आता मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशी 3 भाषात आहेत. म्हणजे मुंबईतली किंवा महाराष्ट्रातली आपण सगळी लोकसंख्या ह्याच्यातून कव्हर करू शकतो.
अरे वा.
बरोबर
आणि ह्या पुस्तक घेऊन तुम्ही करू शकता. आणि ह्या पुस्तकामध्ये सगळे अनुभवच ग्रंथित केले आहेत, त्यामुळे काम करताना ज्या अडचणी येतात त्याच्यामध्ये कसं पुढे जायचं याचाच सगळ्या त्याच्यात उल्लेख आहे.
बरोबर. ही पुस्तकं कुठे मिळू शकतात आपल्याला?
आणि ही पुस्तकं विज्ञान परिषदेमध्ये मिळतील तुम्हाला.
ओके.
आणि याच्या पलीकडे जाऊन आणखीन एक गोष्ट आम्ही करतोय, ती दर महिन्याच्या पहिल्या रविवारी इथे शहरी शेतीचा ओळख वर्ग असतो
वा.
अरे वा.
आणि तो अर्ध्या दिवसाचा ओळख वर्ग असतो. त्या ह्याच्यातून तुम्ही ही सगळी माहिती घेऊ शकतात आणि त्याच्यानंतर तुम्ही हे करता. असे शेकडो लोक आज या
वा वा.
वा.
पद्धतीने करतायत, गच्चीत, बाल्कनीत, किंवा काही लोकांनी फार्म हाऊस घेऊन त्यांच्याकडे तिथेही असे प्रयोग मोठ्या प्रमाणात केलेत आणि त्यांना चांगले रिझल्ट्स आहेत.
<laughs>
बरं.
नाही, खरंच खूप छान उपक्रम तुम्ही राबवताय. मी आता इथून निघताना तुमची सगळी पुस्तकं घेऊन निघणार आहे. <laughs>
आणि अभ्यास वर्गाची फी आम्ही आधीच भरतो आता.
चालेल चालेल,
हो, पुढच्या
<laughs>
ओके,
वर्गाला आम्ही 2 विद्यार्थी म्हणून नोंदणी करूनच निघणार.
चालेल,
<laughs> चालेल सर,
चला सर,
धन्यवाद,
खूप छान माहिती दिली.
खूप thank you.
Thank you
thank you.
Thank you.
so much sir. तर आता वेळ झाली आहे आजच्या भागातल्या प्रश्नांची. प्रश्न पहिला, बियाणं पाण्यात भिजवून ठेवल्यावर चांगल्या दर्जाचं बियाणं पाण्यावर तरंगतं की बुडतं?
आणि दुसरा प्रश्न, कडुनिंबाच्या द्रावणाची फवारणी करण्याची योग्य वेळ कोणती? मंडळी, बघत रहा विज्ञानम जनहिताय, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
सह्याद्री वाहिनीवर.
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं.
या भागाचे पुनःप्रसारण शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.